आष्टा येथील ज्ञानसिद्धी गुरुकुल अकॅडमी सौनिकी पॉटण या विद्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि ध्वजारोहण करण्यात आले. आष्टा येथील कोळंबी वसाहत येथील ज्ञानसिद्धी गुरुकुल अकॅडमी सौनिकी पॉटण या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे उत्कृष्ट असे नियोजन केले होते. यावेळी संस्कार ग्रुपचे उद्योजक रवींद्र पाटील, युवक काँग्रेसचे विनय कांबळे, युवा व्याख्याते संदीप कुडचीकर, गुरुकुलचे प्रमुख Rathod sir, Ashwini Mali madam, head Kurne madam आणि राजमाने मॅडम आदींनी संयोजन केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेतून राजा हा सर्वसामान्य कष्टकरी गरीब अगदी तळागाळातील लोकांच्या एका मतावर आजचा राजा ठरतो, हे या संविधानाचं महत्व आहे. सर, 15 ऑगस्ट व 26 जानेवारी या दोन्ही आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या जे काही दिवस आहे त्याबद्दल पूर्ण अशी माहिती लोकांना नाही. 15 ऑगस्टच्या वेळेला या थोर स्वातंत्र्य सेनानी सैनिकांनी व हुतात्मे झाले, आपल्या देशात बलिदान दिलं व आपला देश स्वातंत्र्य केला, त्यांच्या आपण स्मृती आठवण करून 15 ऑगस्ट दिन आपण साजरा करतो. 26 जानेवारी रोजी खऱ्या अर्थाने या देशाला
NTV news Marathi, Ashta, Sangli.